तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असाल तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Sawant Family Stories. Last व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण आलेलो होतो कणकवलीला. मुंबई टू कणकवलीचा हा प्रवास तुम्हाला दाखवला होता. तर आज आपण चाललेलो आहे कणकवलीवरून सावंतवाडीला. आता आपण इथून निघणार आहोत कणकवलीवरून आणि जाणार आहोत सावंतवाडीला वेते येथे. तिथे आप्पा महाराजांचा मठ आहे, तर मठाचं बांधकाम चालू आहे. तर आपण जाणार आहोत तिकडे, पाया पडणार आहोत आणि मग तिकडून आपण मळगावात येणार आहोत. तर तुम्हाला हा प्रवाससुद्धा दाखवीन आणि आप्पा महाराजांचा मठसुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला आपण आपला प्रवास सुरू करूया.
तर आत्ता आपण निघालेलो आहे आणि हा आहे आमच्या तरंदळे गावचा रस्ता, जो पुढे जाऊन हायवेला मिळतो. तर इकडून थोडंसं पुढे गेलो ना की हे बघा समोर आहे आपल्या उजव्या साईडला, ती आहे आमच्या गावची वेस. तर इकडे एक शंकराचं मंदिर आहे छोटं. आणि हे आता आपण लागलेलो आहे ते आहे मुंबई गोवा हायवेला. इथून राईटला गेल्यावरती आपण Mumbai Goa highway connect करणार आहोत.
नाही, मला घेऊ नका काय एकदम माझं वय आता एवढं आहे, मी काय फिरू शकत.
आणि हा आहे आपला सर्व्हिस रोड. तर हा बघा, आता आपण इकडून कनेक्ट करणार आहोत मुंबई गोवा हायवे. आणि पुढूनच आपण परत लेफ्ट घेतलेला आहे, ब्रिजवरती नाही गेलेलो आहे. आपल्याला कणकवली डेपोच्या इथे जायचं आहे, कारण आम्हाला काकांना सोडायचं होतं.
पलीकडे जाऊन
त्यांची परत मुंबईची बस आहे, तर आम्ही त्यांना तिकडे सोडून मग पुढे कंटिन्यू करणार आहोत. तर आता वाजलेले आहेत 4 वाजून 9 मिनटं आणि आता काकांना सोडून आपण परत मुंबई गोवा हायवेला लागतो आहे. तर हा बघा, इथेच जो आहे तो कणकवलीचा ब्रिज उतरतो गड नदीजवळ. तर हा जो समोरचा ब्रिज आहे तो आहे गड नदीवरचा ब्रिज. तर आता आपण चाललेलो आहे सरळ सावंतवाडीच्या दिशेने. तर आता वाजलेले आहेत 4 वाजून 20 मिनटं आणि आपण पोचलेलो आहे कसालला. या ब्रिजच्या खालून जर आपण राईट मारला तर आपण कसाल सिटीमध्ये जातो.
तर इथे लगेचच आपण 5 मिनटामध्ये ओरसला पोचलेलो आहे आणि हा आहे ओरसचा ब्रिज. ही इथे बाजूला तुम्ही बघितलं तर ओरस सिटी आहे पूर्ण आणि ओरस सिटी ही सिंधुदुर्गाची राजधानी असल्यामुळे इथे तुम्हाला जास्त बिल्डिंग्स बघायला भेटतील, हॉस्पिटल्स वगैरे सुद्धा इथे जास्त आहेत. तर अशी काही आहे ती ओरस सिटी. बाजूला राईट साईडला बघू शकता तुम्ही. आणि हो, तुम्ही जर या रस्त्याला येत असाल तर तुम्हाला माहिती आहे की हा रस्ता पूर्ण झालेला आहे, बट गाडी थोडी हळूच चालवा, कारण या रस्त्याला एवढे मोठे मोठे खड्डे आहेत. बघू शकता इकडे रस्त्याची सुद्धा पॅच मारायची वगैरे कामंसुद्धा चालू असतात. आणि इथेच तुम्हाला रस्त्याची क्वालिटीसुद्धा कळेल. हे बघा, समोरचा रस्ता बघा कसा आहे. तर गाडी जरा सावकाशच चालवा, जेणेकरून तुमची गाडी आदळणार नाही खड्ड्यांमध्ये. तर आता झालेले आहे 4:31 आणि आम्ही पोचलेलो आहे बांबर्ड्याला. या ब्रिजच्या खालून जर तुम्ही गेलात तर तुम्ही बांबर्ड्याला जाल. तर आता आम्ही पोचलेलो आहे पावशीला. तर इथे आहे माझ्या मम्मीचा आजोळ. पुढे जाऊन एक लेफ्ट आहे ब्रिजच्या अगोदर, तिकडून आतमध्ये गेलं तर माझ्या मम्मीचा आजोळ आहे आणि तिथेच वरती आहे देवाचा डोंगर. देवाच्या डोंगरला कधी गेलो नाही आहे, जायचं आहे, बट तुम्हाला सांगतो इथे वरती देवाचा डोंगरसुद्धा आहे. आणि हे जे डाव्या बाजूला तुम्हाला दिसतं आहे ते आहे सातेरीचं माऊली मंदिर. तर आता वाजलेले आहे 4:34 आणि आपण पोचलेलो आहे ते आहे कुडाळला. या ब्रिजच्या खालून गेलात आणि राईट मारलात तर 3 किलोमीटरवरती कुडाळचं स्टेशन आहे आणि इथूनच तुम्ही कुडाळ मार्केटला सुद्धा जाऊ शकता. तर हे बघा, आता थोडंसं पुढे आलो आहे आणि आपल्याला भेटलेले आहेत मोठे खड्डे, तर जरा सावकाशच चालवा इथे गाडी तुम्ही. तर हा उजव्या बाजूला जो तुम्हाला दिसतोय तो आहे पिंगुळी फाटा आणि इथून तुम्ही जर आतमध्ये गेलात तर तुम्हाला राऊळ महाराजांचं मठसुद्धा बघायला भेटेल. तर आत्ता आपण जे पोचलेलो आहे ते आहे झारापच्या फाट्याला. इथेच डाव्या बाजूला तुम्हाला पुढे CNG pump मिळेल. आणि लास्ट टाईम आलो होतो तेव्हा इथे ब्रिजचं काम चालू होतं. तर आता समोर बघू शकताय तुम्ही की डायव्हर्जन दिलेलं आहे. लेफ्टने गेलात तर सावंतवाडीमध्ये जाल आणि राईटने गेलात तर गोवा हायवेने जाल. तर आपण जाणार आहे गोवा हायवेने, कारण आपल्याला जायचं आहे वेत्याला, तर ते आहे गोवा हायवेलाच. तर चला जाऊया आपण इथून पुढे.
तर डाव्या बाजूला जी तुम्हाला लाल परी दिसत असेल तिकडूनच रस्ता आहे सावंतवाडीला जायला, पण आपण जाणार आहे वेतेला, तर आपण चाललो आहे सरळ. तर इथून पुढे गेलो की हा बघा परत डायव्हर्जन दिलेलं आहे. ह्याच्या पुढच्या रस्त्याचंसुद्धा काम चालू होतं लास्ट टाईम आलो होतो तेव्हा, बट मला असं वाटतं की आता रस्त्याचं काम पूर्ण झालं असेल. त्यांनी मध्ये मध्ये पूर्ण पॅचेस जे आहेत ते सिमेंटचे रस्ते केलेले आहेत आणि अर्धे जे आहेत ते डांबरी रोड ठेवलेले आहेत. तर माझ्या हिशोबाने पूर्ण रस्ता आता आपल्याला जिथपर्यंत जायचा तो झाला असेल. इथेच डाव्या बाजूला एक हॉटेल चालू झालेलं आहे, जिथे रेस्टॉरंट आहे, रूम्स आहेत आणि थिएटरसुद्धा आहे. तर ज्याचं नाव आहे आराध्य. तर हे बघा, आत्ता बघू शकाल तुम्ही की हे जे डाव्या बाजूला आहे तेच आहे ते आराध्य रेस्टॉरंट. तर हे बघा, जसं मी मगाशी बोललो की थोडे थोडे पॅचेस त्यांनी सिमेंटचे केलेले आहेत आणि थोडा रस्ता डांबरी सोडलेला आहे. तर हा जो डांबरी रोड आहे तो बघू शकताय तुम्ही की किती चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर आता वाजलेले आहेत 4 वाजून 53 मिनटं आणि आपण पोचलेलो आहे मळगावला. इथूनच 3-4 किलोमीटर पुढे वेते आहे, तर आपण लगेच 5 मिनटामध्ये वेतेला पोचणार आहे. तर इथेच पुढे डाव्या बाजूला आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बघू शकताय की ही आहे वेते गावाची एंट्री आणि इथून पुढे गेलो आपण की बाजूलाच डाव्या बाजूला आहे आपल्या आप्पा महाराजांचा मठ.
तर आता आम्ही मळगावला पोचलेलो आहे आणि हे आहे पप्पांच्या गुरूंचं घर, म्हणजेच आबांचं घर. तर आता आम्ही 1-2 दिवस इथे राहणार आहे आणि मग परत मुंबईला जाणार आहे. तर हा होता आपला एक छोटासा व्लॉग. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि या व्हिडिओला हाईप करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.